कोणचा?
नाही, या प्रश्नाचं उत्तर माझ्या मते संतांनी शोधण्याचा प्रयत्न केलाच आहे.
हा
त्या संदर्भातच आपण इथे आज जरा विषय काढलाय. नक्कीच उत्तर ऐकायला आवडेल सर मला.
हा तर काय होईल, आपण जे हे अज्ञानपणानं जी काही गोळा केलेली जी सामुग्री आहे
हं.
मग ती किती करावं आणि ती कुणाला आणून ठेवावं हे अजून कुणाला माहिती आहे
हां. तुमची कुलदेवी कोणती होती? म्हणजे घरामध्ये देवस्थान सगळे वगैरे जे आहेत ते?
नाही. हे कुल आमचा कुलदैव तसं जर म्हणायला गेलं तर आमचे वडील सांगतात की खंडोबा होता.
हं.
आमची आई सांगायची बरामपूरचा महाराज आहे.
हं.
आमचे मोठा भाऊ सांगायचा आमच्या गावाच्या शेजारी एक चिंचोली म्हणून गाव आहे, तिथे एक मथुरापुरी महाराज आहे, ते महाराज सांगायचा.
हं. हं.
आम्ही सगळ्या कुलदेव आजपर्यंत आपण हिंदू धर्मात असल्यामुळं आपण सगळ्याशी सगळ्या पूजा केल्या, सगळ्या अर्चा केल्या, सगळ्याचं सगळं का काही करून बघितलं, पण खरा भगवान कोण आहे आणि ती खऱ्या भगवानाला भेटायचा रस्ता कुठं आहे हे आजपर्यंत आमच्या बापाला कळालं नाही ना आमच्या बापाच्या बापाला कळालं नाही.
हं. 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 बरोबर आहे.
की ती कळाल्या नसल्यामुळं काय झालं, हे सगळे अधुरे राहिले. आम्ही शिकून येडे, ते न शिकून येडे, असे आत्तापर्यंत जे काही आपलं जे काय मागून धरून पुढेपर्यंत आले आणि आत्ता जे काय वर्तमानमध्ये जे काय रामपाल महाराजांनी हे जे काय ज्ञान दिलं किंवा ज्ञान देत आहेत ह्या लोकाला मागच्या बापदाद्यापासून आलेली जी काय परंपरा आहे, त्यांनी जे आलेली जी काय क जे मा मागून धरून जे करत आले ते आता सोडायला तयार नाही.
अच्छा. हं. हं. हं.
आणि हे माहिती करून देण्याचा जो प्रयत्न चालू आहे ते सध्या वर्तमानमध्ये रामपाल महाराज करतात.
हं.
त्यांच्या ज्ञानाला ज्यावेळेस आम्ही त्यांचं एक हजार सत्संग ज्यावेळेस आम्ही ऐकलो एक महिनाभरात, रात्रंदिवस चोवीस तास जेवायचं, मी कमीत कमी बघा पहिल्या दिवशी तर सोळा तास जेवलं नाही.
हं. हं. अच्छा.
हा, सोळा तासानंतर मी जेवण केलं. ते बी आमच्या बायकोनी कितीतरी म्हणले, अहो जेवून तर बघा, जेवण करून तर बघा, जेवण करून तर बघा. एक मोबाईल माझा गरम होऊन फुटला, बॅटरी खराब झाली.
अच्छा.
मग अशा गोष्टी करत असताना माणसाला एखादी गोष्ट आवडली.
बरोबर.
आता काय झालं, माझी माझं आवडणं साहजिक होतं, कारण आम्हाला ज्ञान हे काय माहीत नव्हतं, गुरु कसला होतो माहीत नव्हता, गुरु कशावरा खावा हे पण माहीत नव्हतं.
हं. मग तुमच्या त्या दहा मिनिटाच्या नंतर त्यांचा परत कॉल आला का?
हा, मग परत त्याने मला दहा मिनिटानंतर कॉल आला की तुम्ही मग घेऊ शकता का गुरुदीक्षा?
हं. हं.
हो घेऊ शकतो. किती लोक आहात?
हं.
तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार आहे.
हं.
तो हादरला, अरे एकच वेळेस तुमच्या घरातले पाच लोक?
हां. हं. हं.
ते म्हणलं लगेच हो, पाच मिनिटात मी आम्ही तुम्हाला गुरुदीक्षा देतो. एक काम करा म्हणला, पाच हे घ्या म्हणला, गिलास घ्या म्हणला, छोटेसे पाच गिलास घ्या.
हं, हं. हं.
त्या पाच गिलासामध्ये साधारण एक दोन दोन घोट पाणी घ्या आणि त्याच्यासोबत मिसरी म्हणजे साखर घ्या.
हं. हं.
आणि ज्यावेळेस आम्ही तुम्हाला मंत्र देतो आणि मंत्र दिल्यानंतर ते तुम्ही सगळ्यांनी प्रत्येक जे सेपरेट सेपरेट घ्या आणि ते घेतल्यानंतर पहिलं पाणी प्या, मागून साखर खा.
हं. हं.
आपलं सॉरी पाणी
मग सर त्यांनी नामदीक्षा घेण्यास देण्यासाठी तयार झाले असतील तर तुम्हाला पैसे मागितले असतील ना, की एवढे पैसे द्या आम्हाला, मग आम्ही नामदीक्षा देतो.
नाही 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 त्याने अजिबात पैसे नाही मागितले.
एक रुपया तरी मागितला असेल ना की दक्षिणा व नारळ, एक शेंगणा वगैरे काही?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, नाही, अजिबात नाही.
काहीच नाही.
त्यांनी तसं तशी कुठलीच अट नव्हती.
हं.
त्यांच्या अकरा नियमामध्ये कुठंच लिहिलेलंच नव्हतं.
अच्छा.
आणि ते जे अकरा नियम दिले होते त्याच्या आजू त्याच्या आजूबाजूला काही लिहिलेलंच नव्हतं, पैसे द्या किंवा तुमचा दक्षिणा ठेवा किंवा अमुक करा तमुक करा, असला हा प्रकारच नाही.
हळद, कुंकू काहीच नाही?
हा, तसलं काहीच नाही. कारण का तर हे आम्हाला ज्या वेळेस आम्ही ते हजार सत्संग ऐकले त्यावेळेस आमच्या लक्षात आलं की पूर्ण ब्रह्म हा भगवान वेगळा आहे.
हं. हं. मी हे कधीच नाव ऐकलं नाही, माहितीही नाही ऐकलंय.
हा
पूर्ण ब्रह्म म्हणजे काय? म्हणजे मी अ, कृष्ण नाव आपले अ, विठ्ठल रुक्माई, पांडुरंग हे माहिती आहे महाराष्ट्रातले आपले.
हा हा मग हे हे काय झाले, हे सगळे लोकल आहेत.
हं.
जसं आता आपण काय करतो, राष्ट्रपती झाल्यानंतर पंतप्रधान येतो, पंतप्रधान झाल्यानंतर मुख्यमंत्री येतो, मुख्यमंत्री झाल्यानंतर डायरेक्ट इकडे खाली येतो आपण.
हं. हं.
जसं जसं पोस्ट खाली येईल,
म्हणजे एक देश चालवण्यासाठी नंबर ऑफ पोस्टिंग आहे.
हा पोस्टिंग आहे, तसं आपलं हे संसार पंचतत्वाचं शरीर चालण्यासाठी जे आध्यात्मिक ज्ञान म्हणलं जातं ते आध्यात्मिक ज्ञानाची भक्तिरूपी हे पंचतत्वाचं झाड चालवण्यासाठी परमेश्वराचे रूप आहे.
हां, हां. हं. हं.
त्या परमेश्वराच्या प्रत्येक रूपाचं प्रत्येक कार्य आहे, ते कार्य.